Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जतवासीयांसाठी दिलासादायक पाऊल. एकोणऐंशी कोटींच्या नळ पाणीपुरवठा योजनेचे उद्घाटन अठ्ठावीस जुलै रोजी. जत शहरातील दीर्घकाळापासून सुरू असलेली पाण्याची टंचाई अखेर संपणार आहे. एकोणऐंशी कोटी रुपये खर्चाच्या नळ पाणीपुरवठा योजनेला मंजुरी मिळाल्याने जतवासियांसाठी ही एक ऐतिहासिक व दिलासादायक घटना ठरणार आहे. या योजनेचे उद्घाटन अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता जत येथील वेशीमधील मारुती मंदिराजवळ आयोजित करण्यात आले आहे. या उद्घाटन सोहळ्यास राज्याचे पालकमंत्री माननीय श्री चंद्रकांत दादा पाटील आणि जतचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर प्रमुख उपस्थितीत राहणार आहेत. भारतीय जनता पार्टी आणि महायुती सरकारच्या माध्यमातून मंजूर झालेली ही महत्त्वाकांक्षी योजना जत शहराच्या जलसमस्येवर कायमस्वरूपी उपाय ठरणार आहे. विशेष म्हणजे माननीय गोपीचंद पडळकर यांनी विधान परिषदेचे आमदार असताना जतवासियांना दिलेला शब्द खरा करून दाखवला आहे. त्यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळेच ही योजना प्रत्यक्षात आली आहे. या योजनेमुळे विशेषतः महिलांना दररोज पाण्यासाठी होणाऱ्या हाल अपेष्टा आता थांबणार आहेत. नागरिकांना स्वच्छ आणि सातत्यपूर्ण पाणीपुरवठा मिळणार असल्याने शहराच्या विकासाचा वेगही वाढेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. डॉक्टर रवींद्र आरळी आणि अण्णा भिसे यांच्या वतीने सर्व नागरिकांना, विशेषतः महिलांना मोठ्या संख्येने या उद्घाटन सोहळ्यास उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
नळ पाणी पुरवठा योजनेला मंजुरी मिळून त्याचं काम कामाची सुरुवात करायची आहे. या कामाच्या सुरुवातीचा, या योजनेचा उद्घाटन समारंभ पालकमंत्री माननीय श्री चंद्रकांतदादा पाटील साहेब व आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी संध्याकाळी सहा वाजता आपल्या वेशीमध्ये मारुती मंदिराच्या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हा महिलांच्या बाबतीत जत शहरामध्ये अत्यंत महत्त्वाचा हा कार्यक्रम असल्याकारणानं मी भारतीय जनता पार्टी, अण्णा भिसे या सर्वांच्या वतीनं असं आवाहन करतो की जास्तीत जास्त महिलांनी या कार्यक्रमाला यावं. जत शहरामध्ये जे पाण्या वाचून जे हाल होत होते ते पाण्याचे वाचून जे हाल ते पूर्ण बंद होणार आहेत आणि जत शहराला एकोणऐंशी कोटी एकोणऐंशी कोटीचा ही अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आमच्या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने मंजूर केलेली आहे. विशेषतः मान्य गोपीचंद पडळकर साहेबांच्या अथक प्रयत्ना प्रयत्नातून ते विधान परिषदेचे आमदार असतानाच त्यांनी दिलेला शब्द हा खरा करून दाखवलेला आहे. त्यासाठी अत्यंत मोठा हा मेळावा आणि त्याचा उद्घाटनाचा कार्यक्रम होत आहे. त्यामुळे जत शहरातील सर्व नागरिकांना मनापासून मी विनंती करतोय की त्यांनी मोठ्या संख्येनं ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.